हम्म, तीन जणांचं झालंय. आणखीन मला वाटतं हा बरोबर, दोन जणांचं बाकी होतं आणि तीन नाही पाच जणांचं अपलोड झालंय. काय? अहो वोटिंग कार्ड माहिती आहे ना? हम्म, इलेक्शन आले ना आता, काम वाढलं आमचं. खरं बघायला गेलं तर वोटिंग कार्ड आणि रेशन कार्ड ह्या गोष्टी तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा असतात. पण बऱ्याच जणांकडे हे अजिबात नसतं. म्हणजे रेशन कार्ड असतं कारण त्याच्यावर काहीतरी मिळतं, पण वोटिंग कार्ड जोपर्यंत काही मिळत नाही तोपर्यंत वोटिंग कार्ड काढत नाहीत. किती चुकीची गोष्ट आहे बघा ही. वोटिंगचा अधिकार मिळण्यासाठी आपण एवढा लढाया लढलो आणि आज वोटिंगचा अधिकार मिळालाय, पण तो बजावतोय कोण? अहो कितीतरी जण आई वडील झालेले असतात, मुलं असतात, पण त्यांचं वोटिंग कार्ड काही नसतं. का? जरूर नाही त्यांना. म्हणजे देशाचे नागरिक आहेत, सगळ्या फॅसिलिटी हव्या आहेत, पण कर्तव्य मात्र करायची नाही. <laughs> त्यांची तरी काय चूक आहे म्हणा. वोटिंग कार्ड असलं की त्यांना काहीतरी बेनिफिट मिळेल. त्यांनी त्यांचा जो अधिकार आहे तो घेतलाय, पण कर्तव्य बजावलं म्हणून त्यांना रिवॉर्ड्स नाही मिळत ना. हाच तर प्रॉब्लेम आहे. आजची यंग जनरेशन बघा, एवढी नेट सॅव्ही आहे, प्रत्येक ऍप्लिकेशन पट्टापट वापरतात, प्रत्येक सोशल मीडियावरती पूर्ण ऍक्टिव्ह असतात. पण वोटिंग कार्डसाठी पण ऍप्लिकेशन आहे, त्यामध्ये आपण घर बसल्या वोटिंग कार्ड काढू शकतो आणि आपली एक आयडेंटिटी वोटर्स म्हणून रजिस्टर करू शकतो. हे सगळं त्यांना अजिबात इंटरेस्टिंग वाटत नाही. का हो? म्हणजे एक साधी उदाहरण म्हणून द्यायची गोष्ट बघा. आपण एखादं वॉशिंग मशीन घेतलं, त्याच्याबरोबर त्या वॉशिंग मशीन बरोबर येणारा मॅन्युअल असतो ना, तेही आपण व्यवस्थित वाचतो आणि मग ते वॉशिंग मशीन वापरतो. पण ज्या देशामध्ये आपण राहतो ना, त्याचं मॅन्युअल कधी कोणी वाचलंय का? <laughs> नाही कळलं? अहो संविधान, आपलं जे संविधान आहे ना, हेच तर आपल्या देशाचं मॅन्युअल आहे. याच्यावरच तर कोर्ट चालतात, सरकार चालतं, आणि आपण डुंकून पण बघत नाही त्याच्याकडे. का बघावं? मला काय करायचंय त्याच्याशी?
हेच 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 कारण आहे. म्हणजे कोर्टाचं काही आलं, कायद्यामधल्या काही अडचणी आल्या तर सामान्य माणूस फार घाबरून जातो. मग काय, धरा वकिलाचे पाय, धरा पोलिसांचे पाय. का? अज्ञान. तुम्ही जर संविधान शाळेमध्ये शिकता तर ते नीट समजून घेऊन त्यावरती चालणारा देश तुम्हाला चांगला नाही का समजणार? आणि उद्या जर तुम्हाला त्यातनंच काही कायदे जाणून घ्यायचे असतील तर I P L sections वगैरे जे आहेत ना, तेही त्याच्यावरनच बनलेले आहेत. पण एवढा विचार करताय कोण? कोणाला काही पडलेलं नाही. हो, आम्ही आता वोटिंग कार्ड काढायला जातो ना, तेव्हा सगळ्यांना असं वाटतं हिला गरज आहे वोटिंग कार्ड काढून घ्यायची, हिला काहीतरी मिळणार असेल. पण असं काही नाहीये. आम्ही जे करतो ना ते फक्त व्हॉलेंटिअर करतो आणि एवढ्यासाठी करतो की जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढावी. कसं असतं बघा, एक बूथ आहे, त्या बूथ वरनं नंतर पाच सहा बूथ मिळून एक वॉर्ड आहे. त्या वॉर्डामध्ये जो माणूस उभा राहणार असतो त्याला हे माहिती असतं की या बूथमध्ये इतके लोक आहेत. आता ह्या लोकांचं गणित त्याच्या डोक्यात कसं असतं की हे सगळेच्या सगळे मतदान करतील, पण होत तसं नाही. त्या बूथमध्ये, त्या वॉर्डमध्ये शंभर लोकांपैकी फक्त आणि फक्त पंचवीस लोकच मतदानाला जातात, वोटिंग कार्ड असून सुद्धा. अहो, घरी सुट्टी घेतात, छान मस्त आराम करतात, नाही तर फिरायला निघून जातात सरळ. आणि काही एवढं सगळं होऊन सुद्धा काही नसतं त्यांना, वोटिंग कार्ड काढतच नाहीत, नावं बदलत नाहीत, त्यांना माहितीच नसतं की त्यांचं वोटिंग कुठे आहे. आणि जेव्हा माहिती असतं ते काही जाणकार आणि काही राजकारणी लोक मात्र असतात. म्हणजे जाऊ दे, सगळ्या गोष्टी अशा उघड सांगायच्या नसतात. येत आहेत इलेक्शन, कळेल तुम्हाला आता. मग मॅन्युअल वाचणार ना देशाचं. आणि बघा, तुम्हाला दिलेला अधिकार तुम्ही हक्काने मागून घेता सगळीकडे. मग जो दिलेला अधिकार आहे भारताने तुम्हाला, त्याचं काय? वोटिंगचं काय? करणार ना वोटिंग?